सोलापूर जिल्ह्यातील भीमा आणि सीना नद्या कोरड्या पडल्यात. त्यातच उजनी धरण मायनसमध्ये गेलंय. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाणी टंचाईला आता सामोरं जावं लागतंय. गेल्या वर्षीपासून पाऊस कमी झाल्याने तळी कोरडी पडल्यात. पाण्याअभावी पिके करपू लागली असून जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता गंभीर बनलाय.
अहो गावाला पाणी नाही, प्यायची अडचण आहे, जनावराला वैरण नाही, दोन वर्ष झालं पाऊस नाही, काय करायचं? कॅनल नाही, काय नाही, पाण्याची आपदा आहे. नव्वद टक्के लोक कामाला जाते ती. काय पाण्याचं काहीतरी सोय करा आम्हाला, पाण्याची पाण्याची सोय करावं लागते. जनावर दोन दोन दिवस पाणी जनावराला मिळणार. लय अवघड झालंय, लय परिस्थिती बिघड झाली या. काय करावं सुचना झालं या. वैरण नाही, कसलीच वैरण नाही, टाकायला ताट नाही, पैसा नाही जवळ. लोकांच्या बांधाला रोज जावं लागतंय कामाला शेतात.
आमच्या गावाला पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. गावात मजुरी करून उपजीविका करणारा मोठा वर्ग आहे. गावाला आठ ते दहा दिवसातून पाणी पुरवठा होते. त्यामुळे आम्हाला पाण्याची सोय करावी, असं तेथील सामान्य नागरिकांचं मत आहे.
आमच्या गावात कुठलं नदी नाही किंवा कॅनल नाही किंवा मोठा तलाव नाही, त्यामुळं पाण्याची अत्यंत टंचाई आहे. आणि गावातली जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक बाहेरगावी कामाला जात असल्यामुळे त्यांची पाण्याची खूपच अडचण होते. आठ दहा दिवसातून एकदा पाणी सुटतं आहे, त्यामुळं काम बंद करूनच पाणी घ्यावं लागतं आहे. त्या प्रशासनानं वेळीच लक्ष देऊन आम्हाला पाण्याची व्यवस्था करावी अशी एक नम्र विनंती आहे आमची. आता थोड्या दिवसात गावची यात्रा येणार आहे, त्या यात्रेला तर भयंकर गर्दी होत असते आणि पाण्याची अत्यंत अडचण असल्यामुळे आमची दखल घेण्यात यावी.
दोन वर्षांपासून पाऊस पडला नसल्याने पाण्याची खूपच टंचाई आहे. पाणी भरायचे असल्यास काम बुडवून घरी बसावं लागते, असे मत सामान्य नागरिकांनी मांडले.
पाण्याची खूप टंचाई आहे. जरी पाणी भरायचे म्हणले तर कामाचं काम बुडवूनच घरी राहायला लागते.
तळी फुटले ती पाक फोडून टाकली होती ती बी. हो, पाऊस नाही इकडे, पाणी नाही, नळात पाणी होतं म्हणले त्याचं असं बंद पडले. पिकं पाक जळून गेली, काय नाही, पाण्याची तरबार नाही. हापसंच कुठनं जाणं हुडकून.
पाण्याची पिक बिकट परिस्थिती असल्यामुळे हा त्याची परस त्या त्याचे परिणाम आमच्या म्हणजे धंद्यावर सुद्धा दिसून येत आहेत. कारण शेतीला महत्त्वाचं पाणी आहे. पाणीच नसेल तर बाकीच्या गोष्टी काय होत नाहीत ना. त्यामुळं आमच्या उधारी जे असेल किंवा ज्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते प त्याचा परिणाम धंद्यावर झालेला आहे.